हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर एका खास विषयावर मला बोलायचं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मध्ये आधीच कुठंही स्किप करू नका. व्हिडिओ मोठा जास्त पूर्ण होणार, म्हणजे मोठा जास्त होणार नाही. लईत लई 5-6 मिनटाचा, 7-8 मिनटाच्या पुढं पुढं जाणार नाही, एवढाच होणार आहे. तर चला, मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर मागच्या मला 2-3 दिवसाखाली एक इंस्टाग्रामला कमेंट आली होती. इंस्टाग्रामला काय असं मी 10 मिनटाचा व्हिडिओ बनवू शकत नाही. सो म्हणलं, कारण इंस्टाग्रामचे पण फॉलोअर्स इकडे बघतात व्हिडिओ, त्याच्यामुळे म्हणलं यूट्यूबलाच व्हिडिओ बनवा. तर मला इंस्टाला एक कमेंट आली होती अशी का, ताई तुम्ही सुरुवातीला गाणे म्हणलेले व्हिडिओ टाकत होते, गाण्याचे व्हिडिओ टाकायचे आणि परत नाचलेले व्हिडिओ टाकायचे. नाचलेले पण व्हिडिओ टाकायचे, मी शॉर्ट अजूनही टाकते, तसं काय नाही, यूट्यूबला इंस्टाला टाकतेच, त्याचं काय विषयच नाही. पण गाण्याचे व्हिडिओ मी भरपूर टाकायचे. मी म्हणजे स्वतः गाणी म्हणलेले, स्वतः म्हणजे मी काय गायक नाही कुठला असं नाही म्हणत, मी मला जसं येते आणि तशी मी माझ्या स्वतःच्या आवाजात, असं रिअल आवाजात मी गाणं बोललेले, असं शॉर्ट व्हिडिओवर नाचून किंवा असं नाही. नाचून तर होतेच वेगळे, पण माझ्या आवाजात रिअल आवाजात असं काय काय गाणे मी बोललेले होते. ती पण म्हणजे असं एक अर्धा मिनटाचा, 0 मिनटाचा, 1 मिनटाचा, 2 मिनटाचा असे आवडत. सुरुवातीला माझे व्हिडिओच तसे होते ना, तर मी गाणं म्हणायचे, मला येत पण नव्हतं आणि मला अजूनही येत नाही. मी गाणं का म्हणत होते त्याच्यावर मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, बहुतेक बनवलेला आहे असं मला वाटते, मागच्या बऱ्याच दिवसाखाली जुना व्हिडिओ असेल. तर मी गाणं का म्हणते, मला गाणं म्हणायचा छंद आहे, मला गळा आहे का नाही मला माहिती नाही, किंवा मला गाणं येत नाही, मला माहिती मला गाणं येतच नाही. आणि गाण्याचा गळा असो किंवा नसो, कसं असतं ना, आपल्याला जर मग एखादा आता समजा गुणगुणायची जर सवय लागलेली असेल किंवा गाणं म्हणू वाटत असेल, समोर गाणं ऐकल्यावरती गाणं म्हणूच वाटतं ना. मी गाणं ऐकलं का कुठेही ती गाणं कुठेही गुणगुण करायचे. मग आता समजा रस्ता असो, पाहुण्यांच्यात असो, कुठं मी थोडं थोडं का होईना मनातली मनात का होईना ते गाणं गुणगुण करते, किंवा असं थोडं जिभेवर थोडंसं का होईना होटातली होटात मी ते गाणं म्हणते, कारण मला गाणं म्हणायचा छंद आहे, मला गाणं म्हणायला आवडतं, मला नाचायला आवडतं. कारण काही लोक नाचल्या म्हणतात नाचे ना, मुरळीवाणी नाचती, यूट्यूबर आहे, नाचती नाचती फलाना विस्तान. हा ठीक आहे, असू द्या. तुमच्या आईला, बहिणीला, बायकोला, कोणाला कोण असन नातेवाईक त्यांना आणून नाचवा आणि बघा आहे का त्यांच्यात दम, मला बघू द्या. मला त्या विषयावर नाही बोलायचं, माझा विषय दुसरीकडे चाललेला आहे, त्याच्यामुळे मला तिकडं जायचं नाही, त्याच्यावर वेगळा विषय व्हिडिओ पडन. तर मला गाणं का आवडते, मला लहानपणापासूनच गाणे आवडायचे. मी आमच्या आईने रेडिओ घेतला होता, बारीक रेडिओ, FM मिरची असायची तसला शिलावरचा, त्याला 3 शिला असायचं. तर तो रेडिओ घेतला होता, आम्ही त्याच्यावर गाणे लावायचो, दिवसभर शील संपन असं गाणे लावायचं, दिवसभर शील संपवायचं.
आणि त्याच्यावर गाणे ऐकत बसायचो आम्ही. तर त्यातली गाणी आज ऐकले का उद्या दिवसभर राहणार तीच गाणी आमची. उद्या संध्याकाळी ऐकलं का दिवसभर राहणार तेच गाणं, एक मिनिटही आमचं तोंड बंद नसायचं का गाणं नाही म्हणून. अशी गाणी आमची चालायची. तर मला गाणं म्हणायला आवडते. आणि नवीन लग्न झाल्यावर मी हा व्हिडिओ, हा विषय सांगितलेला आहे बऱ्याच वेळा, यूट्यूबवर व्हिडिओ बनवलेला आहे. नवीन लग्न झाल्यावर पण मला गाणं कुठं लागलं का मला आवडीने असं म्हणू वाटायचं, मी म्हणायचे गाणं. आमच्या आत्या एकदा म्हणल्या, इथं बसमध्ये तुला किती गाणी येतात ती म्हणे एकदाच. मग असं कुठं असतं का कधी म्हण, काय गाणी येतात ती माणसात पाहुण्यांच्यात बसून माणूस म्हणू शकते का? नाही म्हणू शकत. तर नाही म्हणू शकत ना माणूस, त्याच्यामुळं तर मी अशी गाणी म्हणायचे. मग आमच्या आत्या मला बाहेर कोणतरी कडे वाजवत होतं म्हणून दार उघडलं, ते हे होतं कन्फ्यूज होतं माणसाला परत. तर हां, कुठं होते मी? गाणं म्हणत होते. आमच्या आत्या म्हणल्या तशा गाणं म्हण. मग म्हणलं असं कुठं असतं का गाणं, पाच पाच सात बसून गाणं म्हणतं का माणूस? हा म्हणतही गायक ही कुणी असतं ते म्हणतात, पण सासरवाशी सून कधी तसं गाणं म्हणा का <laughs> चौकोन माणसं आणि मध्ये बसून गुणगुणन का? मग म्हणलं नाही येत, म्हणलं मला, मी नाही म्हणत, म्हणलं मला नाही येत. मग तेव्हापासून जी मी गाणं म्हणायचं तिथंच माझ्या आवडीनिवडी कधी काय असेल ते तिथंच जी मेल्या होत्या ते कधी असं म्हणजे की मला असं म्हणजे वाटत नव्हतं का आपण म्हणावं कधी वड्यालाही गेल्या वड्याला बिड्याला गेल्या म्हणायच्यावर का सरपणाला धुण्याला गेल्या, पण एवढं कुठलं म्हणजे फ्रीडम नसायचा ना, त्याच्यामुळं नव्हते म्हणत जास्त. मग वेगळं राहिल्याच्या नंतर आम्हाला तेव्हा काय मोबाईल नव्हता. मोबाईल आत्ता माझ्या हातात आलेला आहे, म्हणजे जसं का आमचा शंभू 2-3 वर्षाचा होता तेव्हा मोबाईल छोटा घेतलेला मी. तेव्हा त्याच्यात FM radio, radio मिरची त्याच्यात लावायची ती पिन खुपसून हेडफोन कानाला लावून आणि असाही आवाज वरी काढून नुसती एवढी एवढी पिन जरी कुठं गावली का ती खूप असली का त्याचा आवाज वरी निघायचा बारक्या मोबाईलमधला. तर तशा पद्धतीचे आम्ही गाणी ऐकायचो. सांगायचा तात्पर्य एवढाच मला का मला गाणी म्हणायची छंद आहे. आणि मला कमेंट अशी आली की ताई तुम्ही गाणं म्हणत होते यूट्यूबवर व्हिडिओवर, तुम्ही आता गाणे का म्हणत नाही? मेन मुद्दा म्हणजे कसं, मला गाणी येतात, मला म्हणू वाटतात, मला आवड आहे, मला गळा बी आहे माझी, मी सांगते की मला गळा आहे थोडा का होईना, मला आवडेल इतका. पण मेन कसं आहे, ते गाणं जे लिहिलेलं असतं, स्क्रिप्टेड जे लिहिलेलं असतं का ती वाचा येत नाही, ती वाचून मला गाणं पुढं बोलता येत नाही. तसं गाणं येतात मला, तर मी प्रयत्न करेन इथून पुढं एखादा एखादा व्हिडिओ आठवड्यातनं एखादा तरी व्हिडिओ गाणं म्हणायचा, 1 मिनटाचं व्हिडिओ पडून 5-10 मिनटाचा, पण गाणं त्याच्यात 1 मिनिट किंवा अर्धा मिनिट, 0 मिनिट का होईना मी त्याच्यात गाणं म्हणेन. त्यातले त्यात जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा. तर मी गाण्याची ही व्हिडिओ जसं कुणाला जसं म्हणजे गाण्याचे डेली ब्लॉग, रेसिपीचे व्हिडिओ मी टाकत जाईन, कुठल्या माहितीचे जसं मला मला वेळ भेटेन त्यानुसार मी व्हिडिओ टाकन. व्हिडिओ माझे सकाळचे येत राहतील. सकाळचं आता मध्ये तर मी सकाळचंच टाकत होते. तर एक दादा मला म्हणले का सकाळचं एवढ्या सकाळचं नाही व्हिडिओ टाकायचा, एकच टाईम ठेवायचा. तर ठीक आहे, 10:30 ते 11, 10:30 ते 11, 10 ते 11 ह्या दोन टायमात सहसा 11 वाजेपर्यंतच माझा व्हिडिओ पडेल. तर 11ला सकाळचा व्हिडिओ माझा बघत जावा आणि संध्याकाळी 5च्या नंतर व्हिडिओ पडत जाईल. 5च्या नंतर म्हणजे कधी 5ला टाकन किंवा संध्याकाळी 7ला 8ला, ह्या दोन टायमाच्या ह्याच्यात व्हिडिओ मी टाकत जाईन. जास्तीत जास्त व्हिडिओला सपोर्ट करा आणि शेअर पण करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले सबस्क्राईब 12,000 वरी 200 आणि 12,200 वरी 80 का 90 का काय असे झालेले. तर छान सपोर्ट करताय. फक्त वॉच टाईम आपला वाढत नाही. वॉच टाईमला काय झालं आहे मला माहिती नाही. वॉच टाईम तर वॉच टाईम आपला वाढत नाही. वॉच टाईमसाठी तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तसं मला ट्रॉफिक पण काय म्हणतात ती महत्त्वाचंच घेऊन यावं लागेल, तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. 1-2 मिनटाचा 10 मिनटाचा तरी बघत जावा. तसं मी महत्त्वाचं काहीतरी म्हणजे सांगत पण जाईन तुम्हाला, महिलांसाठी, गृहिणींसाठी, परत जेंट्स लोकांसाठी पण जे काय असं आवडीचं तसं मी म्हणजे सांगत जाईन, माहिती देत जाईन. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जावा. तर चॅनल आपले सबस्क्राईब करून ठेवा जर सबस्क्राईब नसेल केलं तर. चला bye, love you. Watch time वाढवा आपला.